हॅलो, नमस्कार. मी आहे भाग्यश्री. आज मी एक नवीन विषय घेऊन आले आहे, बागेतील झाडांची काळजी कशी घ्यावी आणि लकी बांबू प्लांट लावताना त्याची काळजी कशी घ्यावी. तर आज आमचा होता बाजारचा दिवस. बाजारच्या दिवशी आमच्याकडे झाडांची विक्री होते. खूप सारी झाडे विकायला येतात, म्हणून आम्ही गेलो होतो, पण ते आज भेटलं नाही. मग आम्ही घरी परत आलो आणि जे मातीत लावलेलं बांबूचं प्लांट आहे त्याची आज आम्हाला सफाई करायची होती. बांबूचं प्लांट हे पाण्यातही लावलं जातं आणि बांबूचं प्लांट हे मातीतही लावलं जातं. तर बांबूच्या प्लांटनंतर आम्ही एक गुलाबाचं क्लिनिंग केलं. जे फुलं वाळून येऊन गेले होते ते काढून टाकले, म्हणजे त्या झाडाला विनाकारण ओझं होत नाही. असंच सगळ्या झाडांची व्यवस्थित साफसफाई चालू होती रविवारच्या दिवशी. रविवारचा दिवस हा आपला साफसफाईचा दिवसच असतो. तर गुलाबांच्या झाडांची क्लिनिंग व्यवस्थित केली. हे बघा, ह्या झाडांवर थोडासा रोग पडल्यासारखी रोगट पानं दिसत होती. आपण ती तशीच झाड ठेवली तर तो रोग इतर बाजूला पसरत असतो. पावसाळ्यात रोग जास्त पडतो, कारण या दिवसामध्ये उन्हाचं प्रमाण कमी असतं आणि थोडंसं रोगट वातावरण पण असतं की थोडंसं जरी रोग आला तरी तो पटकन पसरण्याची शक्यता असते, कारण उन्हाचं उन्हाचं प्रमाण कमी असतं. आता दोन झाडांवर असंच झालं होतं, मग ते पानं कट करून टाकले आणि फक्त मधलं जे खोड आहे त्या झाडाचं तेवढंच शिल्लक ठेवते मी आता, कारण जो रोग आहे तो पसरेल आणि मग बाकीची झाडं पण त्यामुळं खराब होतात. आणि त्याच्यानंतर हा आहे फुलांचा वेल. तर फुलांच्या वेलाला पण काही विनाकारण फुटलेली आहेत फांद्या, तर त्या पण कट केल्या. आणि गुलाबाच्या अजून एका झाडाला, गुलाबाची आमच्याकडे साधारणतः पंधरा ते वीस झाडं आहेत. तर जे ज्यावर रोग पडल्यासारखं वाटतंय ते स्वच्छ करून घेतलेत सगळे. आणि बघा हे चालू आहे. काही कळ्या पण येऊन थोड्याशा खराब होऊन गेल्यात, जी फुलं येऊन गेली आहेत ते सर्व स्वच्छ केलेत, म्हणजे त्यामुळं इतर झाडाचं नुकसान होत नाही आणि त्या पण झाडाचं नुकसान होत नाही, ते आपण टाळू शकतो. आणि एकदा जर पूर्ण झाडावर रोग पसरला तर मग इतकी सुंदर सुंदर फुलंसुद्धा मग आपल्याला ती गमवावी लागतात. मग त्यापेक्षा आपण आधीच योग्य काळजी घेतली तर जास्त चांगलं. ह्या हा पिवळा गुलाब आहे, दोन फुलं येऊन गेली आहेत. हे फुलं आता कसं दिमाखात अगदी सुंदर दिसतंय, तुम्ही बघा. आणि त्यावर पण खाली थोडंसं रोग आहे. तर आता हे एक मी शोचं झाड लावलं होतं, खूप छान फुटलंय. आता पर्वणीच असते झाडं फुटण्यासाठी, त्यामुळं या दिवसामध्ये चांगल्या प्रकारे झाडं लावली जातात. आणि अशा पद्धतीनं आम्ही सगळ्या सगळ्या झाडांचं क्लिनिंग करून घेतोय. तुम्हाला माहिती आहे, निसर्ग म्हणजे खराखुरा जादूगरच आहे. घनदाट उंच उंच प्रचंड वृक्ष, छोटी मोठी झुडपे, लता वेली, विविध रंगांची फुले, विविध आकाराची पाने, मधुर फळे, विविध प्रकारच्या औषधी वनस्पती, हे सर्व काही आपल्याला निसर्गच देतो. हे आहे चिक्कूचं झाड. चिक्कूच्या झाडाला पण आता छोटे छोटे चिक्कू यायला लागलेत. त्याला क्लिनिंगची सध्या गरज नाही आहे, कारण चिक्कू येऊन संपून म्हणजे पिकून खाऊन झालेत आणि आता हे परत नवीन फुटलेत. ही आहे शेवग्याचं झाड. शेवग्याच्या पानांचा वापर खूप उपयोगी सांगितला जातो. हे कढीपत्त्याचं झाड आहे, ते खूप मोठं झालं आहे आता.
हे आंब्याला कलम केलं होतं आणि आता ते खूप छान फुटले. यासाठीच या दिवसाला खूप म्हणजे चांगलं समजलं जातं. हां, हे फुल कारल्याचं आहे. कारल्यावर पण रोग पडलेला दिसतोय. ज्या पानांवर रोग पडलाय ते मी कट करून घेणार आहे. अजून एक प्रकार दाखवेल मी तुम्हाला बुरशीचा. काही लोकांना ते मशरूम आहे का असं वाटतं, पण तो बुरशीचा प्रकार असतो, या दिवसात पाहायला मिळतो. हे अजून एक गुलाबाचं झाड आहे, त्याच्यावर पण फूल येऊन गेलं आहे. ही नागिनीची पानं आहेत, आता ही खाण्यासाठी मोठी मोठी झाली आहेत म्हणून मी कट करून घेत आहे. हा नागिनीचा वेल आहे आणि बघा किती छान पानं त्याची वाढली आहेत नागिनीची. आणि आता मी तुम्हाला लकी बांबू बद्दल सांगत आहे. बांबू ट्रीला लकी प्लांट असं म्हणून संबोधलं जातं किंवा असं म्हणून खूप लोकं त्याची घरामध्ये ठेवतात, कुंड्यांमध्ये ठेवतात, कोणी पाण्यामध्ये लावतं तर कोणी कोणी पाण्यामध्ये ठेवतं तर कोणी मातीमध्ये लावतं. तर मी तुम्हाला मगाशी दाखवलं ते मातीत लावलेलं आहे. ते मोठं झाल्यानंतर मग ते नाही ठेवता येत बाउलमध्ये. आता हे छोटं आहे तर हे पाण्यातच वाढतंय. तर प्रत्येक रविवारी याचं पाणी बदलणं गरजेचं असतं, म्हणजे ते आरोग्यदायी राहतं झाड, झाडालासुद्धा आरोग्य असतं. आता त्याचं व्यवस्थित प्रॉपर सगळं स्वच्छता करून घेते मी. ते मुळं जे मुळं ख म्हणजे ऑलरेडी निघून बाजूला येणार आहेत तर ती बाजूलाच आली आहेत. त्या बाउलमधलं आता सगळं आपण स्वच्छ करून घेणार आहेत आणि त्या झाडाला पण त्या बाउलला पण स्वच्छ करणार, बांबूच्या त्या प्लांटला पण आपण स्वच्छ करणार, त्याच्यामध्ये जे रंगीबेरंगी स्टोन आहेत त्याला पण आपण स्वच्छ करतोय. हे जे रंगीबेरंगी स्टोन आहेत हे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्याला मिळून जातात. कोणत्या पण प्लॅटफॉर्मवर जा तुम्ही, ते आपल्याला मिळून जातात. आणि ते सर्व आता परत आपण स्वच्छ करून त्या बाउलमध्ये भरले. याच्यामध्ये पाणी ओतताना आपण काळजी घ्यायची आहे. दोन इंचापेक्षा जास्त त्याच्या मुळांना पाणी नाही लागलं पाहिजे, एवढंच आपण त्या बांबूची काळजी घ्यायची आहे. आणि बांबूच्या ट्रीला कधीही जास्त सूर्यप्रकाशात ठेवायचं नाही. शेवटी जाता जाता एवढंच सांगेल, आपणच ठरवा आपली नौका कशी पार करायची. ही वसुंधरा कुरूप करून टाकायची की झाडे लावून तिला अजून नटवून सजवायची. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.